सर्वोत्तम कामगिरी करण्याची संधी मला मतदार बंधू भगिनीने दिली आणि ही संधी ग्रामीण आणि शहरी भागातल्या लोकांनी सारखीच मला ही संधी दिलेली आहे समाजातील सर्व घटकाला शेतकरी व्यापारी कष्टकरी या सर्व घटकाला माझ्या या कार्यातून निश्चितपणे त्यांना साथ मिळेल सरकार आणि सी एम साहेब यांच्या मदतीने निश्चितपणे सर्वोत्तम कामगिरी करण्याची संधी मला ही मिळते तर सर्व घटकासाठी मी काम करील मला असं वाटतं की भयभुक्त जाणं आता खऱ्या अर्थाने होईल ज्या लोकांनी माझ्यावर आळ घेण्याचा प्रयत्न केला ज्यांनी रात्रीतून गाड्या फोडल्या आणि त्याचं बालंड माझ्यावर यावं अशा प्रकारची स्टंडबाजी केली त्यांना जनतेने हे प्रत्युत्तर दिलेलं आहे लोकांना माहीत पडलं की संभाजीनगर मध्ये रात्रीच्या प्रहरी म्हणजे दोन वाजता कोण कुन, कोणाच्या लोकांनी गाड्या फोडल्या काँग्रेसवाले शहरामध्ये दहशत माजू इच्छित होते मला त्यामध्ये जायचं नाही पोलीस त्याची चौकशी निश्चितपणे अटक करीत परंतु मला आता आयुष्यातील सर्वोत्तम कामगिरी करण्याची संधी मला जनतेने दिलेली ती कामगिरी मी पूर्णपणे पार संधी दिली पण राज्यावर सुद्धा हो अर्थात तो तर फारच आनंदाचा क्षण आहे खूपच महत्वाचा क्षण आहे किंवा एवढा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या कामगिरीवर लोकांनी हा शिक्का मुक्त केलेला के आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नाना खणखणीत चाललेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका लढल्या गेलेल्या आहेत अर्थात शंभर टक्के लोकांनी विश्वास माननीय शिंदे साहेबांवरती व्यक्त केलेला आहे भाजपला मोठा भाऊ झाला भाजपचा भाजप मोठा भाऊ आहेच ना आमचा प्रश्नच नाही त्याबद्दल काही शंका नाही निवडणूक आहे माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये लढल्या गेलेल्या आहेत आणि त्यांनी ज्या योजना आणल्या त्या योजनेला खूप लोकांनी भरभरून पाठिंबा दिला मुख्यमंत्री कोणाचे अर्थात मला तर वाटेल एकनाथ शिंदेच झाले पाहिजेत आणि तेच व्हावेतून हो एक खोटा नेरेटिव्ह शहरामध्ये सेट केला गेला होता भाईभुक्त आता खरा भाईभुक्त झाला मी मागायच सांगल ज्या लोकांनी रात्रीतून माझ्यावर आळ यावी म्हणून गाड्या फोडल्या त्यांचे मुखोटे बाहेर येतील आता पोलीस चौकशीमध्ये त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे त्यांचे मुखोटे निश्चितपणे गळून पडतील आणि लोकांना खरं कळेल अर्जुन खोतकर काय आणि सांगितलं की सर्वोत्तम कामगिरी करायची संधी मला आहे आणि ती कामगिरी मी करेल ओके okay, ठीक okay, आहे